चांदीच्या ताटात सोन्याची कात्री अशा पद्धतीच्या उखाण्यातून सोन्याच्या कात्रीचे महत्त्व सांगितले जाते. या तब्बल 108 ग्रॅम सोन्याचा वापर करून हा सोन्याचा वस्तारा तयार करण्यात आला आहे. त्यामुळे आश्चर्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. त्यामुळे या सोन्याच्या वस्त्र्याची चर्चा सध्या शहरात सर्वत्र सुरू आहे. याविषयी Tarun Bharat सोशल मीडियाच्या प्रतिनिधींनी अंजली ब्युटी स्पा अँड युनिसेक्सच्या अंजलीताई यांच्याशी संवाद साधून माहिती घेतली.
आजपर्यंत तुम्ही सोन्याचे दागिने, सोन्याचे मोबाईल पाहिले असाल, परंतु सोन्याच्या वस्त्राने दाढी करायची संधी बेळगावमध्ये उपलब्ध झाली आहे. तब्बल 3.5 लाख रुपये खर्च करून हा सोन्याचा वस्त्रा तयार करण्यात आला आहे. अनगोळच्या अंजली काळे यांनी हा सोन्याचा वस्त्रा तयार करून घेतला आहे. चला तर मग पाहूया की हा नेमका वस्त्रा आहे कसा.
छान एक आयडिया काढली की काहीतरी युनिक पाहिजे. मग ती आयडिया मला आवडली, पण ती आयडिया मला दिली माझी बहीण कोल्हापूरला राहते, तिचे मिस्टर प्रदीप होनकळसे म्हणून आहेत. त्यांनी सांगितलं की ताई तू करणारच आहेस तर काहीतरी युनिक राहू देत. मग त्यासाठी मी ती आयडिया केली आणि तो मी सोन्याचा वस्तरा बनवून घेतलेला आहे. जवळजवळ 4-4.5 तोळ्याचा आहे आणि तो वस्तरा मी PNG Gadge ह्यांच्याकडनं बनवून घेतला.
मॅडम, लक्षात ठेवा, वेळ महत्वाची.
नीता, अगं पासवर्ड आहे, टाईप कर.
बाबा, मी आहे ना.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कुणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
पण कसं असतं की आपल्याला काहीतरी युनिक पाहिजे, काहीतरी वेगळंपणा पाहिजे, ह्यासाठी मी ती आयडिया केली आणि लोकांना ॲट्रॅक्ट करण्यासाठी की लोकं येऊन दाढी जेणेकरून त्याच्यानी करू देत, त्यांना आनंद मिळणार ना. आजपर्यंत कुणाकडे सोन्याचं वस्त्र नाही आणि एका मराठी बाईंनी पार्लर काढलेलं आहे, सलोन काढलेलं आहे, जेणेकरून आजपर्यंत कोणी काढलं नाही. सलोन काढतात तर जेंट्स काढतात, पण मराठी बाईने का काढलेलं नाही आहे, तर त्यामुळे मी काढण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या दृष्टीने मला रिस्पॉन्स पण चांगला मिळतो आहे.
बेळगावात काही तर वेगळं करायचं होतं मिसेसला माझ्या अंजलीला.
त्यासाठी तिचं धाडस आणि ह्याच्यासाठी हे नवीन काहीतरी बेळगावात चालू केलेलं आहे आणि ह्यासाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे. त्यासाठी हे नवीन लेडीज आणि जेंट्स दोन्ही युनिसेक्स पार्लर चालू केलेलं आहे आणि अख्ख्या टिळकवाडी बेळगावमध्ये असं कोणाचं नाही आहे जी लेडीज चालू शकते.
सोने हे प्रतिष्ठेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे सोन्याचे दागिने, सोन्याच्या वस्तू खरेदी करण्याकडे प्रत्येकाचेच लक्ष असते. हेच आकर्षण ओळखून एक नवा फंडा वापरत अंजली संजय काळे यांनी हा वस्तारा तयार करून घेतला आहे. अवघ्या 150 रुपयांमध्ये या सोन्याच्या वस्ताऱ्याने दाढी करायची अनोखी संधी बेळगावच्या नागरिकांना मिळत आहे.
सोन्याच्या वस्त्राने दाढी करण्यासाठीच खास मी आलो होतो. मी बऱ्याच दिवस ऐकत होतो की नवीन सुरू झालं आहे बेळगावमध्ये सोन्याच्या वस्त्राने दाढी. मग म्हटलं ह्याचा एक तर नवीन फील, नवीन काहीतरी अट्रॅक्शन आहे, मग एकदा ट्राय करूया. खरंच चांगलं वाटलं, काय तर नवीन एक फील मिळाला, छान वाटलं. आता मी बघू, दरवेळेस येत राहीन चेक हेच करण्यासाठी, दाढी कटिंगसाठी. आणि इथलं इंटेरियर, इथलं ॲटमॉस्फिअर खूप चांगलं वाटलं. बेळगावमध्ये असं पहिल्यांदाच मी अनुभव घेतला आहे आणि खूप चांगलं वाटलं या गोष्टीबद्दल.
पूर्वीच्या काळी राजे महाराजांना सोना चांदीच्या वस्त्रांनी दाढी करायची संधी मिळत होती, परंतु अनगोळच्या ह्या अंजलीताईंनी बेळगावकरांना आता सोन्याच्या वस्त्रांनी दाढी करायची संधी मिळवून दिली आहे. कॅमेरामन कुमार कोलकारसह Sushant Korangi, Tarun Bharat social media team, Belgaum.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.